Preview.
उष्म्यानं रौद्ररूप धारण केल्यानं गेल्या दोन तीन दिवसांपासून ठाणे शहराचं तापमान प्रचंड वाढलंय. उष्माघाताचा धोका वाढण्याची शक्यता असली तरी उष्माघात रुग्णांसाठी सिव्हिल रुग्णालयात वीस खाटांचा विशेष वातानुकूलित कक्ष तैनात आहे. या कक्षात सर्व यंत्रणा सुसज्ज आहेत. उष्माघातापासून संरक्षण करण्यासाठी घराबाहेर पडताना टोपी, छत्री, पाणी, गॉगल, सुती कपड्यांचा जास्तीत जास्त वापर करण्याचं आवाहन आरोग्य प्रशासनानं केलंय. नऊ महिन्यांपूर्वी सिव्हिल रुग्णालय पाडून या जागेत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बांधलं जात आहे. रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून वेगळे वागळे इस्टेट मनोरुग्णालया शेजारी आरोग्य विभागाच्या जागेत तात्पुरत्या स्वरूपाचं सिव्हिल रुग्णालय उभारण्यात आले. रुग्णांना चांगले उपचार देण्याचा प्रयत्न आरोग्य विभागाचा आहे. दर दिवशी सुमारे पाचशे ते सहाशे रुग्ण उपचारासाठी येतात. ठाणे जिल्ह्याचं तापमान चाळीस अंशावर पोहोचलंय. वाढत्या तापमानाचा त्रास नागरिकांना होण्याची शक्यता आहे. कोणाला उष्माघाताचा त्रास झालाच तर उपचारासाठी सिव्हिल रुग्णालय सज्ज असल्याचं म्हटलंय. रुग्णालयात वीस खाटांचा वातानुकूलित विशेष कक्ष निर्माण केला असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. हवामान विभागाकडून उष्णतेची लाट आणखी काही दिवस राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. उकाडा वाढल्यानं थकवा येणं, ताप येणं, त्वचा कोरडी पडणे, भूक न लागणे, चक्कर येणं, निरुत्साही होणं, डोके दुखणे, रक्तदाब वाढणे, मानसिक बेचैन, अस्वस्थता, बेशुद्ध अवस्था इत्यादी लक्षणं आढळतात. महत्त्वाचं काम असल्यास तरच दुपारच्या उन्हात बाहेर पडावं. उन्हाळ्यात जास्तीत जास्त पाणी प्यावे, पातळ सुती कपडे वापरावेत. बाहेर जाताना गॉगल, छत्री, टोपी, बूट, चपलांचा वापर करावा. प्रवास करताना पाण्याची बाटली सोबत ठेवावी. उन्हात काम करत असलेल्या व्यक्तींनी डोक्यावर टोपी किंवा छत्रीचा वापर करावा. ओल्या कपड्यांनी डोके, मान, चेहरा झाकावा. शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होत असल्यास ओ आर एस, घरी बनवण्यात आलेली लस्सी, लिंबू पाणी, ताक इत्यादींचा इत्यादींचा नियमित वापर करावा. उष्माघात रुग्णांची संख्या वाढल्यास त्याप्रमाणे खाटा वाढवण्यात येतील, अशी माहिती जिल्हा शल्य चिकित्सक ठाणे डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे.
तीन दिवसापासून जो ट्रेंड बघतो आणि I am डीने ऑलरेडी आपल्याला हे दिलं होतं की उष्मा वाढणार आहे ठाणे जिल्ह्यामध्ये आणि प- लगतच्या परिसरामध्ये. आपण बघतो की त्रेचाळीस आपण क्रॉस करतो आहे आणि ह्या आपल्याला ठाणे जिल्ह्याला किंवा मुंबई सबर्बन किंवा बाकी जिल्ह्याला याची खरोखर सवय नाही. बाकी जे पठारी जिल्हे आहेत तिकडे त्रा प्रत्येक वर्षी तापमान जास्त असतो आणि आपण इकडे मेनली आपण त्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने आपण सगळ्यांना सर्क्युलर काढून काय काय काळजी घ्यावी त्याच्याबद्दलचं हॉस्पिटल मध्ये बेडची व्यवस्था आपण केलेली आहे. ए सी वार्ड वगैरे करणं, त्यांना तिथे जे काही लागतील ते मेडिसिन्स वगैरे सगळं उपलब्ध मुबलक प्रमाणात उपलब्ध करून दिलेले आहे. आणि सगळ्यांना प्रायमरी ट्रीटमेंट असेल किंवा बाकी सेकंडरीसाठी काही लागेल तर सिव्हिलला आपण जवळपास वीस बेड त्यासाठी तयार केलेला आहे, जो ए सी वार्ड असेल आणि आपण त्यासाठी ती सगळी काळजी घेतो आहे. परंतु मला लोकांना एकच विनंती करायची आहे की जी आपल्याला उष्माची सवय नाही तर शक्यतो अर्जंट काम नसेल तर बारा चार घरात प बाहेर पडू नये. जर बाहेर पडत असाल तर स्कार्फ, टोपी वापरणे, गॉगल वापरणे, छत्रीचा जास्तीत जास्त यूज करायला पाहिजे आणि मुबलक प्रमाणात पाणी पेत राहायला पाहिजे कंटिन्युअसली. पाण्याचं मेनली याच्यात डिहायड्रेशन कुठल्या पद्धतीने होऊ नये, त्याचा कॉम्प्लिकेशन खूप जास्त होतात. त्या कंटिन्युअसली पाणी पिणं हेही एक आहे. आणि जर गरज नसेल तर घरातनं बाहेर न पडणे हा सगळ्यात चांगला उपाय आहे. जास्तीत जास्त थंड ठिकाणी बसून राहायला पाहिजे घरामध्ये आणि काळजी घ्यायला पाहिजे. एवढी जर काळजी घेतली नक्कीच आपण याला बीट करू शकतो.